डोळ्यारच समजतं हे आता रागात इल्लो हा, डोळे त्याच्या आहे. म्हाका सांगता काय रे हस म्हणता, हस, अरे हसत काय, एक साधो साधो माणूस मी. आता किती काय लागते आता आता धुंदळा दिसतो उजेड बसतो डोळ्याला. आणि मगाशी त्याच्यापेक्षा लाल जातलंच तू, मगाशी तांबडं झालंस बघ. त्या एका साध्या गाण्यात तू ना घामाघूम झालंस, म्हणजे किती भियालस वागदेकर बुवा तू, किती भियालस तो मी समजलंय. सांगल्या तुमचे हात जोडले की बाबा माका एक दिवस सांभाळा होणार, पण खरोखर अक्षरशः ना भियाभीत झालो होतो माणूस. आता खूप धीर झाला. लिहिल्यान किती दोन दिवस सांगा संपत ना एवढा लिहून घेतले. आता काय करता गजरात बघूया. असू ते मी गजर सादर करतोय. हरिनामाची लागली गोडी, हरिनामाची लागली गोडी, आज इथे या भुवरी. या या म्हापण गावात चाली घंट्यात डबल बारी, या या म्हापण गावात चाली घंट्यात डबल बारी, या या म्हापण गावात चाली घंट्यात डबल बारी. भक्ती विना नाही मुक्ती या जगती, ऐसी ख्याती या भुवरती. टाळ मृदुंग घेऊन हाती, नामाविना कुणी नाही होत रती. ऐसे नाम घेऊ अखंड, ऐसे नाम घेऊ अखंड, आज इथे या भुवरी. नाम जपिले प्रल्हादाने, त्रासिले त्याला स्वतःच्या पित्याने.
बघा भक्त प्रल्हाद, शाळेतल्या मुलांना सुद्धा गोष्ट असते भक्त प्रल्हाद, बाळ भक्त प्रल्हाद. बघा ठेको चालू ठेव जरा बारीक बारीक. भक्त प्रल्हाद असा होता की एकच असा प्राणी होऊन गेला की आई वडिलांच्या विरोधात वागणारा. कारण का राक्षस कुळ असून सुद्धा ज्यावेळी कयादू ही गरोदर अवस्थेत होती त्यावेळी नारद इंद्रदेवाने तिला किडनॅप केली, म्हणजे इंद्रदेवाने तिला पळवली आणि नारद मुनीने त्या इंद्रदेवाकडून त्याची सुटका केली. आणि आणखी नारदाचं काम काय? नारायण नारायण नारायण. आणि हे वेद त्या बाल संस्कार म्हणजे गर्भात त्याच्या संस्कार घडले नारायण नारायण. आणि ते काय होतं विषय बघा, हिरण्याक्ष वराह अवतारात विष्णूने हिरण्याक्षाचा वध केला होता आणि तोच हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद. पण कशी परिस्थिती घडली बघा की त्याची आई तुझा राक्षस कुळ कयात होती आणि तो ना नाम जपावरती एवढा तरला की त्याचे म्हणजे शाळेतल्या मुलांना सुद्धा ही गोष्ट माहिती, म्हणजे ह्यो म्हणत माझी गोष्टी सांगितलं की काय की त्याला उंच कड्यावर नेऊन लोटलं गेलं की तो मारावा म्हणून सहस्र फणांचे नाग अंगावर सोडले, बंदिस्त शाळेमध्ये त्याला ठेवतं गेलं, पण त्याच्या मुखातलं नाम काय कुठं गेलं नाही बघा. नाम जपिले प्रल्हादाने, प्रासिले त्याला स्वतःच्या पित्याने, भक्ती केली त्या वाल्या कोळ्याने, शतकोटी रामायण लिहिले त्याने. वाल्याचा वाल्मिक झाला बघा. वाटेन येणाऱ्या जाणाऱ्यांना जो लुटमारी करायचा तो वाल्या कोळी, त्याचा वाल्मिकी कसा झाला बघा. नल आणि चंद्रमौळी यांचं युद्ध चाललं होतं आणि त्या दोघांच्या युद्धामध्ये पृथ्वी अशी थरथरा कापू लागली आणि शंभू महादेव ध्यानस्थ बसले होते, ते जागृत झाले. त्यावेळी तिथे नारद मुनी होते आणि नारद मुनी शंभू महादेवांना विचारतायत, शंभू महादेव काय झालं? तर शंभू महादेवांनी सांगितलं राम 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 राम. हा शब्द फक्त नारद मुनी घेऊन ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाने त्या राम राम या शब्दाचा एक श्लोक तयार केला आणि त्या एक श्लोकाचं ऋषीमुनीने शतकोटी रामायण लिहिलं बघा. म्हणून म्हणतोय, भक्ती केली ती वाल्या कोळ्याने, शतकोटी रामायण लिहिले त्याने.
राम नामाविन नाही या जगती ऐकी आधी सत्वरी. त्रेता द्वापार संपून आला कलीचा जमाना, साडी चोळी गेला आला टिकलीचा जमाना. बघा, कृत त्रेता द्वापार आणि कली. कृत म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार आणि कली. आज हे चालू आहे ते कलियुग आहे. आणि नारद मुनी काय म्हणतात, अतिशय उत्तम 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 म्हणजे कलियुगच उत्तम. पण कलियुगाची आज दशा काय आहे बघा. आम्ही भाजनाच्या नावाखाली एकामेकांना वाईट सुद्धा बोलतो. ही आज कलियुगाची परिस्थिती आहे बघा. म्हणून म्हणतो, साडी चोळी गेली, टिकली, टिकली तर टिकली, पण ती बाथरूमात गावता, संडासच्या भिंतीत गावता. म्हणजे याच टिकलीची अवस्था झालेली आहे. आज बघा ही दुर्गादेवी सुद्धा, आम्ही दुर्गादेवी पूजन केलं आणि नऊ दिवस नऊ रात्री नऊ रंगाच्या साड्या. पण ग्रंथामध्ये चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणं, श्रुती आणि दुर्गा दुर्गा सप्तशती यामध्ये कुठेही उल्लेख नाही की नऊ रंगाच्या नऊ साड्या नेसाव्यात. फक्त तिथे काय उल्लेख आहे, धूत वस्त्र प्रावरण करावं. धूत वस्त्र, योगेशी सावंत भाऊ, धूत वस्त्र प्रावरण करावं आणि महिलांनी नऊवारी साडी, हा फक्त तिथे उल्लेख आहे. पण नऊ रंगाच्या म्हणजे एखादं गरीब जर बिचारो असलो, त्याची बायको ह्याच्यात सामील असली, नऊ साडी हाटलो घुसून फुगा का ब्लाऊज होयो तो स्वतःच रंगाचा होयो, टिकली होई ती त्याच रंगाची होई, चप्पल होया तर त्याच रंगाचा. म्हणजे अशी आज आम्ही साजरा करतो उत्सव बघा. त्रेता द्वापार संपून आला कलीचा जमाना, साडी चोळी गेला आला टिकलीचा जमाना. कुंकू संपून गेल्या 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 चालीरीती, आला मोबाईल व्हॉट्सअप पबजी गेम खेळती. चला मुलांना आज शिकूया, चला मुलांना आज शिकूया, परमेश्वर वाणीचा मार्ग करा. आपण गाव हे आहे महान, म्हापण गाव हे आहे महान, भले भले संत झाले उत्पन्न.
या म्हापण गावाशी ख्याती आज जगभरात गाजते बघा. म्हापण गाव म्हटल्यानंतर भालचंद्र दिगंबर केळुसकर म्हणजे आज भालचंद्र महाराज म्हणून कणकवलीच्या ठिकाणी आज त्यांचं भव्य मंदिर उभं आहे बघा. हेच ते म्हापणगाव. तसं नामदेव महाराज म्हणजे ह्या म्हापण गावाला भक्ती मार्गाचं कुठेतरी एक जोड आहे बघा. म्हणून म्हणतोय म्हापण गाव हे आहे महान, भले भले संत झाले उत्पन्न. बाबल गौंडे भारी हुशार. बघा काय माणूस असा, व्यक्ती काय हा, म्हणजे माका बोलाक शब्द सुद्धा पुरे पडतायत. ही यंदाची चौथी वेळ माझी. हे लोक बुवा ह्याच रंगमंचावर चौथी ट्रिप. जोईब झाले, गुंडू सावंत झाले आणि कोणतरी, आता सगळ्याची नावं येत नाही, पण ही यंदाची लोकेबुवांसोबत चौथी वेळ. म्हणजे काय ती व्यक्ती, काय त्याचा अभ्यास असतात बघा. त्यांच्या जर मनात इल्ला असताना त्याने ऑर्केस्ट्रा ठेवला असता, लावणी ठेवली असती, पण नाही, डबलवारी भजनाचा जंगी सामना म्हापणगाव. म्हणून म्हणतोय बाबल गौंडे भारी हुशार, हरिनामाचा घेतला आधार. चला गाऊ आज गुणगान, चला गाऊ आज गुणगान, खवणेश्वर आहे सत्वरी. Neha sweet mart, Neha sweet mart यांकडून हे दोनशे रुपयाचं बहुमोल तऱ्हेचं पारितोषिक आलं आहे. श्रीदेव डुगो कमला भजन मंडळ याच्यावर स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रोशन दुधवडकर यांकडून बहुमोल तऱ्हेचं एक हजार रुपयाचं पारितोषिक आलं आहे. श्रीदेव डुंगो कमला भजन मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नवरात्रीचा हर वर्षाचा आला बघा ह्यो सण, रंग उधळू चला सारे नाचू चला, प्रसन्न होताला मन आमचा, प्रसन्न होताला मन आमचा, प्रसन्न होताला मन. अशी शुद्ध प्रतिपदेला आली आई धरणीवर, अशी शुद्ध प्रतिपदेला आई आली धरणीवर. तिच्या रूप ते आज पाहुनी मन येईल भरून, सुख दुःखाचा साऱ्या भक्ताच्या, सुख दुःखाचा साऱ्या भक्ताच्या आई पाठीशी येई धावून, उचला सारे नाचू चला. दैत्य माताला महिषासूर आईने केला संहार, तिने घेऊन अवतार साऱ्या दैत्यांना केले ते ठार. सैन्य घेऊन सारी सज्ज साऱ्या दैत्यांना दिले आभार.
गौ गौरेश कोरगावकर यांच्याकडून हे सचिन राणे पकवाजवादक यांच्यासाठी शंभर रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रशांत मेस्त्री व दीपक कनगुटकर यांच्याकडून बहुमूल्यचं पारितोषिक आलेलं आहे. श्रीदेव डुंगो कमला भजन मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय जय दंबे अंगाबाई मजला ठाव द्यावा पायी. जय जगदंबे अंबाबाई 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 मजला ठाव द्यावा बाई. जय जगदंबे अंबाबाई मजला ठाव द्यावा बाई. जय जगदंबे अंबाबाई मजला ठाव द्यावा बाई. रंगदेवते माते तुझा विजय असो.